श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या स्वामी संदेशाची सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, तुम्हा सर्वांचे swamibol या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत आहे. आपल्या या चॅनेलला तुमच्या मिळत असलेल्या प्रेमाबद्दल आणि विश्वासाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असेच तुमचे प्रेम आणि आशीर्वाद नेहमी मिळत राहो आणि तुमच्या सर्वांच्या आयुष्यात सुखसमृद्धी लवकरच येवो, तुमची सर्व स्वप्ने लवकरच पूर्ण होवो, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. स्वामी भक्तांनो, स्वामी संदेश सांगण्याचा एकच प्रामाणिक प्रयत्न आहे की तुमच्यामधील आणि स्वामींमधील अंतर कमी व्हावे, तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ व्हावा, स्वामींचा आशीर्वाद तुम्हा सर्वांना मिळावा. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन फुले दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक फूल तुम्ही निवडा. जे फूल तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या फुलातील संदेश हा तुमच्यासाठीच आहे. जर का तुम्हाला दोन्हीही फुले आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. चला तर मग पाहूया आज स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुम्हाला जर कधी काय करावे आणि काय नको ते जर सुचत नसेल तर अशा वेळेस तुमचे डोळे झाकून तुम्ही आमचे स्मरण करा. तुमचे मन यामुळे शांत होईल. मग तुम्हाला योग्य तो निर्णय घेण्यासाठी तुम्हाला बळ मिळेल. परिस्थिती कशी का असेना, तुम्ही कधीच हार मानू नका. रागाने कोणतेच समाधान होत नसते. बाळा, डोळे मिटून आमचे स्मरण करा आणि शांत व्हा आणि अनुभव करा की तुम्ही आमच्या मांडीवर तुमचे डोके ठेवून झोपलेला आहात आणि आम्ही तुमच्या डोक्यावरून आमच्या मायेचा प्रेमाने भरलेला हात तुमच्या डोक्यावरून फिरवत आहोत आणि आमच्या या स्पर्शांमुळे तुमच्या मनाला खूप शांतता मिळत आहे आणि तुम्ही या मानवरूपी जगातून एका वेगळ्याच दुनियेत आलेला आहात असे तुम्हाला त्यावेळेस जाणवू लागेल, जिथे कोणतीच चिंता, कोणतीच काळजी, अपमान, राग, स्पर्धा, तिरस्कार नाही. अशा जगात तुम्हाला आल्यासारखे जाणवू लागेल. तुम्ही स्वतःला खूप शांत, खूप रिकामे अनुभव करू लागाल.
तुम्हाला खूप समाधान देखील यावेळेस मिळत आहे असे तुम्हाला जाणवू लागेल. बाळा, अशा गोष्टींची कल्पना तुम्ही नेहमी करत राहा. अशाने तुमच्या या अडचणींनी भरलेल्या मनाला खूप शांतता आणि समाधान तुम्हाला मिळू लागेल. बाळा, ही कल्पनाच एक प्रकारचे अदृश्य सत्य आहे हे लक्षात ठेवा. आम्ही तुमची आई आहोत आणि तुम्ही आमचं लेकरू आहात. बाळ जेव्हा उदास असते तेव्हा ते त्याच्या आईच्या मांडीवर डोके ठेवून आईच्या मायेने भरलेल्या कुशीमध्ये शिरून आपले मन हलके करत असते आणि त्याला त्यावेळेस आईच्या त्या कुशीमध्ये स्वर्गाची अनुभूती होत असते. अगदी तसेच तुम्हाला देखील ज्यावेळेस खूप अस्वस्थ वाटेल तेव्हा तुम्ही तुमच्या या आईच्या मायेच्या प्रेमाच्या कुशीमध्ये या, तुम्हाला खूप शांतता मिळेल. बाळा, आमचे तुझ्यावर खूप प्रेम आहे. तुझेही जर तुझ्या या आईवर खरंच मनापासून प्रेम असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
ज्यांनी हे फूल निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया.
स्वामी म्हणतात, बाळांनो, रागाने घेतलेले निर्णय हे नेहमी चुकीचे ठरत असतात. एखादा निर्णय रागात जर घ्याल तर समस्या कमी होण्याऐवजी मोठी होत असते. म्हणून शांतपणे समोरच्या परिस्थितीचा सामना करा. तुम्हाला जर राग जास्त आला असेल तर तुम्ही थोडा वेळ एकटे शांत बसा, मग शांततेने सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि मगच निर्णय घ्या. निर्णय हे खूप महत्त्वाचे असतात. आपल्या घेतलेल्या निर्णयामुळे आपल्या स्वतःवर आणि इतरांवर त्या निर्णयाचा काय परिणाम होईल या सर्व गोष्टींचा पूर्ण विचार करूनच योग्य तो निर्णय घेणे गरजेचा असतो. बाळा, तुझ्यावर हे जे लोक आरोप करत आहेत, तुझ्या भोळ्या साफ मनाची जे हे लोक तोडफोड करत आहेत, त्यामुळे तुम्ही स्वतःला जो एवढा त्रास करून घेत आहात तो त्रास तुम्ही करून घेऊ नका. ती माणसे विकृत मनोवृत्तीची आहेत. त्यांना वाटत आहे की तुम्ही त्यांच्या ह्या विक्षिप्तपणाला घाबराल आणि त्यांचे गुलाम बनून राहाल. पण तुम्ही माझं बाळ आहात, तुम्ही घाबरू नका आणि असल्या माणसांना तुम्ही किंमत देऊ नका. तुम्ही ज्यावेळेस त्यांच्याकडे, त्यांच्या बोलण्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करू लागाल तेव्हा त्यांची शक्ती कमी होईल.
होय बाळा, त्यांची शक्ती म्हणजे तुमची कमजोरी आहे, म्हणून तुम्ही कमजोर बनू नका, धाडसी बना. त्यांच्या अन्यायाचा तुम्ही विरोध करा. गप्प मुकाट्याने अन्याय कधीच सहन करू नका. त्यांना दाखवून द्या की प्रेम दिला तर प्रेम मिळेल, तिरस्कार जर दिला तर तिरस्कारच मिळेल. बाळा, तुमच्या आत्मसन्मानाला कधीच ठेच पोहोचू देऊ नका. तुम्ही एकटे नाही, आम्ही नेहमी तुमच्याबरोबरच आहोत. तुमचे रक्षण आम्ही पावला पावलावर करत आहोत. फक्त तुम्ही निर्भर बना, स्वावलंबी बना, भिवू नका. आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभे आहोत. तुम्ही निश्चिंत राहा. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.